नाव स्वरा सुनंदा पाटील. इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद कन्या शाळा नंबर 2, कुमठे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आज आमचा निरोप समारंभ. आज मला आठवतो तो पाटीपूजन करून माझं शाळेत नाव घातलं, तो गुढीपाडव्याचा दिवस. त्यानंतर ना आमच्या सकाळ आमचे ऑनलाईन क्लास चालू झाले. आम्हाला घरात बसून कंटाळा यायचा. 7-8 महिन्यानंतर आम्हाला शाळेत बोलवलं. आमच्या तेव्हा सकाळच्या शाळा चालू झाल्या. आमच्यासोबत तेव्हा एक प्रसंग झालता, तो इतकाही गमतीशीर नाही. काय झालं, आम्ही टीचर आम्हाला अभ्यास देत होत्या, तेव्हा मी म्हणत होते, टीचर उद्या सुट्टीच आहे, अजून अभ्यास द्या. आणि मुली मला ओरडत होत्या, अगं उद्या सुट्टी नाही, उद्या सुट्टी नाही, आपली सकाळची शाळा चालू झाली, शांत बस, शांत बस, अगं आमचा अभ्यास होणार नाही, नाही तर तू आमच्या सगळ्या छड्या खा. मग मी म्हणलं, अगं नाही, शांत बसा, उद्या रविवार आहे. मग टीचर पण म्हणल्या, नाही उद्या रविवार नाही. मग मी पण मुलींसोबत म्हणले, टीचर अभ्यास देऊ नका, बास बास. हा इतका गमतीशीर तर नाही, पण आमच्यासोबत घडलेला एक प्रसंग आहे. पण जेव्हा जेव्हा आम्ही पहिल्यांदा शाळेत आलते तेव्हा मला अनेक मैत्रिणींची ओळख नव्हती. अंगणवाडीत असताना काही मैत्रिणी माझ्यासोबत होत्या. ती संबोधिनी, निशा, सानिया, सुषमा, आरोही चव्हाण ह्या माझ्यासोबत होत्या. दुसरीत आल्यानंतर ना मला सर्वांची चांगली ओळख झाली. प्रत्येक मैत्रीण मला नीट ओळखत होती आणि मीही त्यांना ओळखायचे. तिसरीत आल्यानंतर ना आम्हाला एक नवीन आणि छान मैत्रीण भेटली, ती म्हणजे सई. आम्हाला सई वाटायची आमच्यासोबत बोलत नाही, आमच्यासोबत खेळत नाही. पण त्यानंतर ना थोड्या थोड्या दिवसांनी ती आमच्यासोबत बोलू लागली, खेळू लागली. आम्ही तिला काही थोडं थोडं इंग्लिश येत नव्हतं, आम्ही तिला समजून नीट सांगायला लागलो. तिनंही आम्हाला अनेक काही खेळ शिकवले आणि तीही खूप हुशार झाली. आणि मग आम्ही सर्वजण मिळून खेळायचो, एकमेकींना मदत करायचो, त्याही आम्हाला मदत करायच्या. चौथीत आल्यावर 1.5 महिन्याने आमच्या टीचरांची बदली झाली. टीचर आम्हाला खूप वाईट वाटलं. त्यानंतर ना आम्हाला नरुटे सर शिकवायला आले. आम्हाला आधी सरांची खूप भीती वाटायची. आम्हाला वाटायचं सर मारतात की काय, आणि आम्ही घ्यायचो. मग आम्ही म्हणायचो, आम्हाला आणि पहिल्या दिवशी आम्हाला सरांनी दिनदर्शिका शिकवली आणि आम्ही दंगा केला. आम्हाला उठून हात वर करून उभा राहायला लावलं. आम्ही नाही तो टीचर असं करायचं नाही, टीचर तशा करायचं. एक महिना नुसतं टीचर, टीचर, टीचर. मग त्यानंतर ना हळूहळू आमची आणि सरांची छान मैत्री जमली. सरांनीच आम्हाला छान शिकवलं आणि क्रीडा स्पर्धेत आमची बोराडे सरांनी तयारी करून घेतली. वक्तृत्व स्पर्धेत माझी ठाकूर टीचरांनी तयारी करून घेतली आणि कॉन्व्हर्सेशनला पाटील टीचरांनी. अशी प्रत्येक शिक्षकांनी मला काही ना काही सवय लावली आणि पवार मॅडमांनी मला चित्रकलेच्या स्पर्धेत छान चित्रसुद्धा काढून दिले. सर्वांनी मला छान सवयी लावल्या. मला ही शाळा जसे माझे घर आहे असेच वाटते. आणि आम्ही सर्वजण एकत्र आलो. आता आम्हाला पुढचे शिक्षण घेण्यासाठी आम्ही दुसऱ्या शाळेत जातो, पण आम्ही सर्वांना भेटले आणि आत्ता जे मी पुढे थांबून बोलत आहे ते तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. तुम्ही सर्वांनी मला छान सहकार्य. धन्यवाद.